आयुष्य हे आपल्याला एकदाच मिळतं. याच्यापूर्वी काय होतं आणि याच्यानंतर काय असणार आहे हे कोणालाच कळत नाही, परंतु त्याचे परिणाम मात्र याच्यानंतर हे आपल्या नातेवाईकांना, आपल्या आप्तेष्टांना भोगावे लागतात. काही गोष्टी आहेत, त्यांनी खूप प्रेमाने, खूप मेहनतीने, खूप काबाड कष्टाने तुम्हाला सगळ्यांना जन्माला घातलं, मोठं केलं. या शिक्षण देऊन या पदा या स्टेजपर्यंत तुम्हाला आणलेलं आहे. या सगळ्याची जाणीव घ्यावी याच उद्देशाने आजचा हा छोटासा आम्ही प्रयोग केलेला आहे. तरी पुन्हा एकदा सगळ्यांना सांगतो की अंमली पदार्थ या विरोधी जनजागृती मोहिमेच्या हा तुमच्या मार्फतीने आम्ही इथं तुम्ही 100 असाल, हजारोंपर्यंत, लाखोंपर्यंत हा संदेश गेला पाहिजे. या सगळ्यांना तुमचंही सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. तरी आम्ही जे काही छोटे छोटे संदेश, काही छोटे छोटे महत्त्वाचे रील्स तुमच्यापर्यंत पाठवायचा प्रयत्न करणार आहोत तुमच्या सरांच्या मार्फतीने. ते तुम्ही तुमच्या मित्रांनाही पाठवायचे, तुमच्या ग्रुप्सलाही पाठवायचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आयुष्य खूप सुंदर आहे, खूप छान आहे, एकदाच मिळालेलं आहे. त्याला कसं रंगवायचं आहे, त्याला किती छान करायचं आहे, त्याला किती रंग पूर्ण करायचं आहे हे आपल्या हातामध्ये आहे. त्याला रंगपूर्ण करायचं आहे की काळं कुट्ट करायचं आहे हे सगळं आपल्या हातामध्ये आहे. तर आयुष्य आणि आरोग्य याची काळजी घेणे आपली प्रत्येकाची स्वतःची जबाबदारी आहे. ते आणि आजपासून हे सगळेजण पार पाडतील अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
माल तरी 10,000 तुका एक कॉल. हॅलो.
ए भाई, ए फोनवर कसलो बोलतस?
हा हा, इले इले, थांब. हॅलो.
माका पैसे होय.
थांब हॅलो.
अरे दे ना.
अरे बाबा, 10,000 कसले तुका देऊ मी? व्यसनासाठी तू मॅड झाला, 10,000 खर्च करू? माझ्याकडे नाही, सोड.
अरे ए. ए भाई, मला 10,000 रुपये
हे 10,000. 10,000 कशा कशाक पण?
हे ते माका होता रे, माल गावत नाही बघ.
ए बाबा, हे 10,000 बिजार काय विकायचे नाही आणि माका बायको सांगता का? असं काय बोलू नको.
ए ए हॅलो. हा भाई, माल हवे होते. अरे ए, अरे ए, ऐक ना ए. हॅलो. पैसे घरात ठेवले, माल हवे माका. अरे भाई.
सवय लागली, माका नाही जमत आता. ए ऐक, ए ए, ए, अरे पैसे नाही. अरे ए, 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 काय रे? पैसे.
चूक आपली आहे. आपण एकदा जर व्यसनाच्या नादी नाही लागलो असतो ना, तर आज याची ही परिस्थिती नव्हती आहे. आपण मात्र सुटला रे, पण ह्यो मात्र त्या जाळ्यात अडकतच गेलो.
माका वाटतं आपण दोघं मात्र एके दिवशी असेच संपतलो.
नाही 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 नाही, मी नाही, मी आता असं काय करू. माझे डोळे उघडले. मी नाही काय असं करू शकत.
माका पण लय भीती वाटत नाही की मैत्री असा करू नये, पण त्या मैत्रीमध्ये मित्र कसे आहेत ना, त्या सुद्धा आधी बघू बाबा.
बघितलात, मैत्री नक्की करा, पण आपला मित्र त्या लायकीचा आहे की नाही हे बघून करा.
ह्या समाजातील लोक आपल्याला व्यसन करा म्हणून नक्की सांगतात, पण ते करायचं की नाही करायचं हे तर आपल्याच हातात आहे ना. हो, सुरुवातीला हे आपल्या आपल्या पैशाने घेतील व्यसन करायला, पण एकदा सवय लागली की त्यानंतरचं काय? एकदा माणूस व्यसनाधीन झाला ना की तो झालाच. आता ह्या सगळ्या व्यसनाच्या नाटकात एक जण तर गेलाच ना आपल्यातला.
तुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही. तुटेल का रे वादा यारा? नाही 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 नाही. ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. बघितलात? बघितलात मित्रांनो, या व्यसनामुळे कसं एका माणसाच्या आयुष्यातली राग रांगोळी जाते. आणि नाही, मान्य आहे, आपण अपग्रेड झालं पाहिजे.
गर्लफ्रेंडला वाटतं माझा बॉयफ्रेंड हा अपग्रेड झालेला पाहिजे. अहो व्हावं, पण पब बारच्या यादी असं व्यसनाधीन नव्हे. नाही, मान्य आहे, मान्य आहे, सध्या बेरोजगारी वाढली, नोकऱ्या मिळत नाही, म्हणून टेन्शन मध्ये येऊन व्यसन करणे हा त्यावर पर्याय नाही. अहो नोकरी मिळत नसेल मग स्वतःचा व्यवसाय सुरू करा, पण व्यसन करू नका. अहो स्वामी विवेकानंद म्हणायचे की हा देश हा युवांचा देश आहे. हो मग आपल्या देशातील युवक असा जर व्यसनाधीन होत असेल तर हा देश युवांचा नव्हे तर व्यसनी युवकांचा देश होतो. हो मित्रांनो, आपला भारत देश हा डिजिटल भारत, डिजिटल इंडिया म्हणून ओळखला जातो. हो पण आपला जर युवक अशा प्रकारे जर व्यसनाधीन होत असेल तर तुम्हीच ठरवा, येणारा भारत हा डिजिटल म्हणजे उत्कर्षाच्या मार्गाने जाणारा असेल की दुर्गतीच्या मार्गाने. त्यामुळे या सर्वांनी मिळून आज शपथ घेऊया, व्यसन सोडूया, नवी पिढी घडवूया. व्यसन सोडूया, नवी पिढी घडवूया.
तंबाखू गुटखा खाण्याचं टाळू, निरोगी आरोग्य अबाधित राखू.
तंबाखू गुटखा खाण्याचं टाळू, निरोगी आरोग्य अबाधित राखू.
धूम्रपान मद्यपान आयुष्याची होईल धूळदाण.
धूम्रपान मद्यपान आयुष्याची होईल धूळदाण.
दारू गुटखा ड्रग्जचा नाद, आयुष्य होईल बरबाद.
दारू गुटखा ड्रग्सचा नाद, आयुष्य होईल बरबाद.
व्यसनापासून होऊया मुक्त, व्यसनापासून होऊया मुक्त,
आजार सर्व करूया नष्ट.
आजार सर्व करूया नष्ट.
व्यसनापासून होऊया मुक्त, आजार सर्व करूया नष्ट.
सर्वजण मिळून एकत्र ठरवूया, अंमली पदार्थांना तडीपार करूया.
सर्व मिळून एकत्र ठरवूया, अंमली पदार्थांना तडीपार करूया. तर मित्रांनो, आजच सर्वांनी मिळून व्यसन सोडूया आणि नवीन भारत घडवूया. धन्यवाद.